की नाही, इथं बेलदाडीचा खाली महादेव आहे, तुम्हाला त्या स्पॉटला गेल्यावर दिसेल, तिथून दाखवतो, दिसत. तर हर हर महादेव भावनो, मी अरविंद चितळे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज मी तुम्हाला एक असं ठिकाण दाखवणार आहे जे श्रावणमध्ये फिरण्यासाठी पिकनिक प्लस श्रद्धा दोन्ही कामाला येऊ शकते. आणि तुम्ही नक्की हा पूर्ण ब्लॉग बघा. ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कुठं जाणार आहे. थोडा ट्विस्ट ठेवा शेवटपर्यंत, कुठं जाणार आहे आपण. एकदम असं नयनरम्य ठिकाण आहे, तुम्हाला दाखवतो. तर चला मग. आणि आपल्यासाठी हे ॲडव्हेंचर प्लस राईड होणार आहे. आणि आपण एक तर मंदिरला जाणार आहोत, प्लस आपण एक पहाडीवर जाणार आहोत, म्हणजे माळावर जाणार आहोत. दोन ठिकाण आपण आज करणार आहोत. तर त्यासाठी मी एक हे जुगाड बनवलं आहे. माझं हेल्मेट आहे, आपल्याकडे काही रायडरसारखे मोठे मोठे हेल्मेट नाहीत, पण हे आहे बघा हेल्मेट. याला मधातून माईक लावलं आहे, हे आहे माईक आणि याचा वायर सोडलं आहे असं खाली, हे डायरेक्ट पिन मोबाईलला जोडायची. आणि ही आपली गाडी, गाडीचं काय तर नाव ठेवायला पाहिजे, गाडी म्हणायला बरोबर नाही होत ना. चला मग जाऊया. अरे हंडा येणार होता, हंड्याची थोडी वाट बघू. कधी येतोय रे हंडा? हर महादेव. हो, तुम्हाला ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की इकडं जे जाते ना रस्ता ते निळ्याला जाते आणि इकडे जे जाते ना ते महादेवाला जाते. तर आपण जाणार आहोत महादेवाला. तर आता जायचं आहे तर काय, हा सगळे माळाचा परिसर आहे. आपण आलेलो आहोत माळामध्ये आणि अशा प्रकारे रायडर अरविंदला खूप आनंद होत आहे आणि आनंदात रायडर अरविंद गाडी चालवत आहे.
दिवसभर हो.
कसला मोठा नंदी आहे इथं बघा. नंदी महादेवाचं मंदिर आहे. एकदम एकदम नेचर आहे. आता इथं फक्त नेचर आणि नेचरच आहे, दुसरं काहीच नाही. बिलकुल तुम्ही पिकनिक स्पॉटसाठी ही जागा निवडणं म्हणजे की नाही एकदम नंबर एक डिसिजन होऊ शकतं तुमचं. बघू शकता एकदम मंदिराला लागूनच माळ आहे, इकडं पण मंदिराला लागूनच माळ आहे, इकडं पण सगळीकडे मंदिराला लागून माळ आहे, एकदम तीन माळ आहे तिथं. तर मंदिर तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मंदिर बघा कसल्या परिसरामध्ये आहे. परिसर पुरा ग्रीनरी आहे इकडे, नुसता हिरवा गार माळ आहे. पिकनिक स्पॉट एक नंबर होऊ शकते तुमचं. पिकनिकला जर तुम्ही इथे यायलाच पाहिजे, जवळपासचे असाल तर नक्कीच यायला पाहिजे. हे जवळपास लोहा कंधार एवढं भारी स्पॉट आहे. आणि आपण ह्याच्यानंतर डायरेक्ट जाणार आहोत माळावर. डायरेक्ट त्या माळावर आपण रायडिंग करत जाणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं होतं एकतर श्रद्धास्थान प्लस रायडिंग ॲडव्हेंचर, ॲडव्हेंचरसाठी आपण या माळावर जाणार आहोत. इकडं माळच माळ आहे सगळीकडं, पण आपण याच्यावर जाणार आहोत कारण की याला जायला वाट आहे. सो चला मग. तर आहोत आपण, पण आता हंडा आपल्या गाडीवरून उतरून उतरून चढायला तयार नाही आहे. आणि असं पण मी तर प्लॅन केला होता सोलो राईडचा, पण मी म्हणलं येतो मग चला घेऊन जाऊ. पण आता हे हट्ट करतोय मला गाडीवरून उतरायचं नाही म्हणून, आणि आपल्याला चढायचं रस्त्यावरून वर. तो थोडा रस्ता खडतर आहे म्हणा, तर ते आपली हिरा बेटेला घेऊन जातो. हिरा बेटे आपण आता असं तर आपल्या गाडीचं नाव आपण हिरा हिरा ठेवले, तर हिरा बेटेला घेऊन जाऊ. एकदम चढ आहे, चढायला पाहिजे, थांबायला नाही पाहिजे. तसं पण हिरा बेटा आपला कुठं रोखत नाही. तर हर हर महादेव. ये बाई. अरे हिरा बेटा आपला रुकत नाहीये, थकत नाहीये. अशा प्रकारे सरळ करत आपला हिरा बेटेवरी जातोय, पण कोणत्या क्षणाला काय होईल काय सांगता येत नाही. तरी पण हिरा बेटे, हिरा बेटे न रुकत न चुकत जातोय. हिरा बेटे, ओके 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 ओके, आट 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 आट, हिरा बेटे, हिरा बेटा आता हमारा कमाल कर रहा है. पुढचं टायर आदर होत आहे, तरी हिरा बेटेला आता थांबू शकत नाही आपण, कारण मोसममध्ये आला हाल, आपला हाल बेहाल होण्यापेक्षा. अरे वा हिरा बेटे, मानले रे भाई, हिरोची स्प्लेंडर आहे. आणा भाई तुमच्या भारी भारी गाड्या, कशाला लागते हिरा बेटेला? काय कमी समजलं काय? वा, बिना रोडची चालू आहे, अजून तर काही थांबली नाही. वा बेटे, मानले हिरा बेटेला. हिरा बेटे तुझी तर मौज कधी. Don't under estimate हिरा बेटे. पुरा माळ आलोय आपण वरी, बघू शकता तुम्ही काय नजारा आहे, आपण कुठून आलोय काय नाही. आपला अजून वर जायचंय मित्रांनो. आता एवढं करतोय, फॉलो करू शकता तुम्ही, सबस्क्राईब पण करून टाका आणि लाईक पण मारून टाका, एक मस्त कमेंट मारून टाका. आपण जाणार आहे पुढे दत्तगडावर. ते पुढे जे दिसतंय ना, एकदम माळ, एकदम माळ संपत होते, तर आपला दत्तगड आहे. टोटली आपण माळावर आले. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आता, बघू शकता तुम्ही. बघा, पूर्ण माळ आहे, आपण एकदम माळावर चढलो आता. पुढे आपण दत्तगडावर जाऊ, दत्तगडावर जाऊन थोडा शूट बीट करू. पण आपला हिरा बेटेने आपल्याला कुठं थांबू दिलं नाही. हिरा बेटेचं करावं तेवढं स्वागत कमी आहे आणि रायडर अरविंदचं पण, कारण तो गाडी चालवतोय ना. रायडर अरविंद विथ हिरा. आमच्यावर बघा तुम्ही स्टोरी लिहिली जाईल. एक मिडल क्लास मुलगा एक हिरो होंडाची स्प्लेंडर घेऊन माळं चढत होता, असं करत होता, तसं करत होता. शुअरली आपला एक आपलं नाव म्हणजे आमचंही एखाद्या बुकवर नाव यायलाच पाहिजे, कारण आम्ही आम्ही रस्त्यावरून नाही, आम्ही माळावरून गाडी चालवतो. आणि ते पण असं की बस बिना ब्रेकची गाडी निघाली निघाली, संपला विषय. आणि विषय एकदम खोल आहे. आपण माळावरून गाडी चालवतोय. आपण माळावर एवढा वर आले ना की इथून जर माळाच्या खाली बघितलं ना तर ढगा दिसत आहेत, बघा तुम्ही. आणि हे माळाचा परिसर आहे. ते जे आपण इंटर झालो होतो ते निळ्याच्या शिवामधून इंटर झालो होतो. आणि आपण आता जेव्हा आपण आता बाहेर करतोय, आपण दापशेच्या शिवमध्ये आहोत. म्हणजे एक्झॅक्ट दापशेची नाही आहे शिव, आणि दापशेची शिव म्हणजे हे हे जे दिसतंय ना, याच्या पलीकडची दापशेची शिव आहे. आणि आपण जिथून चालवतो ते जवळपास बोकळवाडी शिव आहे. एकदम भारी नजारा आहे. आणि तिथं आपल्या गावातले ढोरं चरत आहेत, तर आपण त्यांच्या जवळ जाऊ, बघू कोण आहे आज ढोरं व्हायला ढोरकरी. तसं तर आमचा मालकच आहे आज, तरी बघू कोण आहे. बघू शकता तुम्ही, ढोरं बिरं दिसतात एकदम नंबर एक. अरे वा, भेटले ना मालक. दिसले का तुम्हाला मालक? मालक आहे का आहे? तर तुम्ही बघू शकता आपण कुठे आलोय, एकदम माळाच्या टोकावर.
आणि इथं दत्तगड, हे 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 जे ठिकाण आहे की नाही, ते आमच्या गावचा दत्तगड आहे. आणि ढोरं वगैरे आहेत, मालक आले ते काय मालकाला भेटा. मालक काय रे मालक, तुमच्याशी भेटून बरं वाटलं आम्हाला. एवढ्या माळावर कोणी दिसना गेला आम्हाला तिकडून येताना. आणि हे आमचं गाव, छोटंसं गाव दापशेट, ते आमचं सावतामाळ्याचं मंदिर आहे, ते मारुतीचं मंदिर आहे. हे आमचं छोटंसं गाव. पलीकडे जे मागचा माळ दिसतोय तो सोनकडचा माळ आहे, सोनेश्वरीचा. त्यावर पण एका दिवशी जाऊ, त्यावर तर मी ट्रिपल सीट नेतो. आणि हा आपला हिरा बेटे, हिरा बेटे अजून बंदच पडला नाही. ओके, मी तुम्हाला म्हणलो होतो ही एक ॲडव्हेंचरस ट्रिप राहणार आहे म्हणून, आणि झाली पण ॲडव्हेंचरस ट्रिप. बघा, आपण माळावर आलोय, एकदम पहाडीवर. दुसऱ्यांना जायला वाट असते, आपल्याला वाट नव्हती, काय नाही, तसंच चढल्या आपण. आणि आपला हिरा बेटे पण आपल्याला सपोर्ट केला. हिरा बेटेच्या सपोर्टनं आपण डायरेक्ट आलोय दत्तगडावर. ते जे ठिकाण दिसते ते दत्तगड आहे आणि हे आपलं गाव आहे आणि हे मी आहे, हे मालक आणि हे हंडा. हा हा हात दाखवायचा राहिला याचा. हा, तू बी दाखवून घ्या हात. हा, ओके आहे ना? मालकाची इच्छा होती गाय दाखव म्हणून. हे बघा मालकाची गाय. हा, न्यू गाय, न्यू गाय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. आणि माळ पण बघा आणि नक्की भेट द्या दत्तगड. दत्तगड नाही नाही नाही, इथलोक जायचं होतं आणि इथलोक आपण आले. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त ॲडव्हेंचरस करू, काही एकदम ॲडव्हेंचरस. बघा, ते कलंबरचा कारखाना आहे, ते इथून दिसतोय तुम्हाला, दिसतोय की नाही माहीत नाही, पण इथून दिसतोय. कलंबरचा कारखाना आहे. आणि अशा प्रकारे आपण दत्तगडावर आलेलो आहोत. एक तर मी फर्स्ट टाइम जी रील टाकली होती ती या शिवमंदिराची होती निळ्याच्या, आणि आता आपण डायरेक्ट माळावर आलोय आणि फुल म्हणजे एकही मिनिट कॅमेरा बंद न करता आपण माळावर आलोय. कसं आलोय बघितलं ना, एवढं ॲडव्हेंचर आजच्यासाठी ओके होतं. तर जाते वेळेस पण ॲडव्हेंचरस आहे, जाते वेळेस पण मी व्हिडिओ करणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आमच्या मालकामुळे मी आज वरी आलो. मी घरी झोपलो होतो, मालक म्हणले ये माळावर, मी आलो माळावर. आणि हे बी मागं लागून आले, आणलं नाही मी, मागं लागून आले, बळजबरी आले. जेवण कर म्हणा, जेवण सुद्धा करणार मला रडू लागलं, माळावर येतो म्हणू लागलं. म्हणजे लहान लेकरं आमच्या गल्लीत खूप आहेत, मग एक बी आहे घेऊन आलो. काय त्याला आपलं काय जाते, हे पेट्रोल बी असंही चले तसंही चले, ते बी घरी राहून काय करणार, रडणार, माईच्या मागं लागते, पाणी भरणार काही ना, लेकरू खुश होते म्हणून त्याला घेऊन आलो. बाकी तुम्ही पण या, मौज करा. आणि तो जो रस्ता दिसतोय ना इथून, तुम्हाला दिसत नसेल पण मला दिसतोय हा रस्ता, हा कलंबरला जातो भोपळवाडी फाट्याला. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. हा की नाही, इथं बेलदाडीचा खाली महादेव आहे, तुम्हाला त्या स्पॉटला गेल्यावर दिसेल, तिथून दाखवतो. दिसतंय का इथून? इथून दिसत आहे म्हणा, दाखवतो. हा फुल्ली ढोरं चरायचा माळ आहे.
अरे एकदा काय झालं होतं माहिती आहे का ॲक्सिडेंट? आमची गाय माझ्यामुळे, म्हणजे आम्ही ढोर वळत होतो, मी माझं तेवढं लक्ष नव्हतं आणि लक्ष नव्हतं म्हणून काय झालं, ती गाय एकदम अशी कमकुवत होती, तेवढी स्ट्रॉंग नव्हती. चलत चलत ती गाय कधी पडली कळालंच नाही मला. एकदम अशी गाय पडली कोसळून धाड कोणी. मग ती गाय रिकवर पण नाही झाली नंतर. आणि पण एवढी गाण फाटली होती माझी, अरे बाप रे बाप, गाय अशी एकदम अशी उठतच नव्हती गाय, एकदम अशी बैलगाडी घेऊन यायची होती गाय आणायला. <laughs> एवढी बेकार वेळ होती की नाही माझ्यावर. मी म्हणलं आता काय करणार नाही, मी गेलो <laughs> शेवट मग शेवट. मी म्हणलं आता काय घरी कोणा तोंडाने जाणार, गाय पडली. आणि गाय असा विषय झाला होता की गाय पडली, गायसोबत वासरू पण पडलं होतं तिचं. म्हणजे गाय खाली गेली, वासरून उडी मारली, तर वासराला काही झालं नाही आणि गाय पार बसली एकाच जागेवर. मग अर्धा तासानंतर गाय उठली, आपापली चालली. माझ्यासोबत गट्टन होता, गट्टन निवांत माणूस. अरे उठती की, अरे बसती की, अरे काय टेन्शन घ्यायलास, काय सांगा आता. मी फुल टेन्शनमध्ये, अरे वा आता कसं होईल, आता कसं होईल म्हणून. आणि याच प्रकारे पाऊस येतोय आणि नजारा बघण्यासारखा आहे, तुम्ही बघू शकता. बघा नजारा, एकदम धुकं धुकं साचलंय सगळीकडे. आणि गाय पडलेला खड्डा पण दाखवू शकतो मी तुम्हाला. एकदम गुलती आहे इथं, स्लोप आहे, कसल्याही प्रकारचा रस्ता नाही, बघू शकता. आणि आम्ही पहिले पण इथं ढोरं वळायचो, मी आता येत नाही ती गाय पडली तेव्हापासून, पण मालक येतात आमचे. आणि तुम्हाला खड्डा पण दाखवतो मी, एकदम दरी असल्यासारखी आहे. हे बघा इथून ना, हे पडणार नाही की, हे बघा इथून खाली, म्हणजे दिसायला इथं जवळ दिसतंय पण एकदम खाली आहे ते. इथून गाय पडली होती खाली, अरे बापरे. आणि हे बेलदाडीचं महादेव आहे, बेलदाडीच्या महादेवाचं मंदिर आहे. आणि हा जो रस्ता जातोय ना, गाड्या वगैरे दिसत आहेत, हा भोपळवाडीला रस्ता जातो पुढे, आणि भोपळवाडीहून कलंबरला आणि तिकडे कंधारला. आणि आताच इथे एक रील शूट केलो, या झाडावर गेलतो. का चाले बाप, नुसता घाम आले रे भाई, चढाई ना गेलं, उतराई ना गेलं, हसू लागले. काय करावं काय नाही की जिंदगी तुम्हाला सांगतो एवढी अवघड झाली आहे. ते मालकात तरी बरं आहे, मस्त गाय घेऊन हिंडाले ते काय माळावर दिसले का तुम्हाला? आहे ते काहीच नाही, मोबाईल घेऊन हिंडाले, काय ताण नाही काय नाही. मागं आई साहेब काय डबा आणला असेल, जेवते खाते पिते आईस करते. अशा प्रकारे तुम्ही माळावर येऊन मजा करू शकता. मी खूप मजा केली पण दाखवता आली नाही मला कॅमेऱ्यामध्ये. कॅमेरा हातात घेतल्यावर मजा कसली, मजा फक्त दाखवता येत नाही, ती मजा करता येत असते. मजा केली खूप आम्ही इथं. आता मला लय दम आला, एनर्जी ड्रॉप झाली माझी. हां, आणि माय काय आता एनर्जी ड्रॉप झालेली आहे. मला काय कपिवाचा शिलाजीत घ्यावं लागते काय की आता घरला जाऊ. आता उमा काय स्नॅप टाकले मॅगीचा, पळत पळत जाऊता, गटली तर गटली, पळत पळत जाऊता. उमाची मॅगी गटली, चांगली गोष्ट आहे, गटना गेली काहीतरी जगसालच की काहीतरी खासालच की आपल्या घरचे जरा. आपण माळ सोडत आहोत. अरे आपली गाडी इकडे आहे, आपली गाडी इकडे आहे, आपण फुकटच पुढे जाऊ लागले. तर भेटूया, सॉरी खाली जाऊन मग भेटूया. तोपर्यंत आता गाडीवरून. तर अशा प्रकारे माळ एक्सप्लोअर करून आपण निघालो आहोत घरी. जाते वेळेस पण खूप स्ट्रगल आहे बरं का. जाते वेळेस असं नाही की हां गेले डायरेक्ट, जाते वेळेस एवढं स्ट्रगल आहे, गाडी आपोआप जाणार आहे बंद केली तरी. तेव्हा जाते वेळेस खूप स्ट्रगल आहे आणि स्ट्रगल नाही जिंदगी, जिंदगी तर कसली झंडच आहे. पण असं काहीतरी इंटरेस्ट आणायच्या जिंदगीमध्ये की बाबा अरे लाईफ कशी पाहिजे. आज पण घरी बसून तुमच्या हात दुखत आहे, 2 दिवस बाहेर फिरून दुखले तर काय फरक पडायला. कसं पण नजारा बघू शकता तुम्ही, काय विषय काय. थांबा थांबा थांबा, व्हिडिओ करू, व्हिडिओ करू.
तर अशा प्रकारे आमचे मालक पण निघालेले आहेत आता ढोरं घेऊन आणि आम्ही पण जातोय आता. मालक घ्यावा काय? मालकाची गाय पण निघालेली आहे. मालकाची गाय नवीन आहे म्हणून मालकाला बोलावं लागली. बाकी सगळे ढोरं मनाने जातात. आणि अशा प्रकारे आपण निघालेलो आहे. माळ माळ माळ, देखो देखो, ते मोरे बघा, मोरे मोरे मोरे, लहान ढोर मोर सगळेच आहेत. ते बघा, पुढे पाऊस पडायला आहे. ते कसं आहे, आपण गरीब माणसं आहे. गरीब माणसं म्हणजे मोबाईल पण जरा थोडा लोअर क्वालिटी, म्हणून काय होते, क्वालिटीमुळे हे म्हणजे धुकं वगैरे, त्याच्यानंतर पाऊस वगैरे किंवा विजन जे दिसायला पाहिजे ते दिसत नाही आहेत. म्हणून तुम्हाला जास्त मजा येणार म्हणजे येत नसेल. बट ॲक्च्युलीमध्ये इथं बघायला एवढा व्ह्यू भारी येणार आहे, बाप रे बाप, काय सांगू तुम्हाला, एक नंबर व्ह्यू आहे. गचके पण चांगलेच लागत आहेत आणि आपला हिरा कुठंच न रखता, कुठंच न थकता एकदम असा टाईट प्रकारे चालत आहे. एवढ्या माळामध्ये चालणं म्हणजे आणि एवढे गोटाळ बिटाळ, अरे आता हिऱ्याचीच नाही, कमाल आहे, कमाल. आताच्या नवीन स्प्लेंडर घेऊन या भाऊ इकडे कुठं, असं माळावर चढवा, असं काही जमणार नाही भाई. आज कुठं गच्ची आज करायचा नाही. 2007चं मॉडेल आहे, हिरो होंडाची गाडी आहे. हा, हिरो होंडाची गाडी आहे म्हणून आपली ओळख आहे. त्याच्यात आमचं सायलेन्सर आहे फुटतं, म्हणजे वाटतं कसं एकदम बुलेट सारखं. म्हणजे काय, एक दोन वाईब असे मॅच होतात. एक तर बुलेट सारखी गाडी आणि वरतून एकदम असा भारी लुक, हे हेल्मेट बिल्मेट घालून निघाले की लोक असे तोंडाकडे बघायला तिथं. त्यातल्या त्यात आपण असले ॲडव्हेंचर करू लागले, घरच्या बघितले आपले ॲडव्हेंचर, तर आपल्या ढुंगणावर ओळख काढून नाही झालं. तर अशा प्रकारे आपली गाडी खाली उतरत आहे. I wish की हा हीच आहे. I wish की नाही, सगळ्यांनी माझ्यासाठी जर असे विश करा. कारण काय माहिती आहे का, गाडी माळावून खाली उतरत आहे. तुम्हाला स्लोप दिसत नसेल, पण एवढा स्लोप आहे गाडीचा. मी दोन्ही ब्रेक दाबून धरले, प्लस दाबून धरले, तरी गाडी खुलत आहे. तर महादेव, राम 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 राम. यो अंडा देख रहा है, ये स्प्लेंडर का जादू है मेरी जाना. नाद करते काय, आवाज लागतोय दत्तगडावर. हा, हे बघा भाऊ, कोणत्या गाडीचा नाद करा, पण जुन्या गाड्यांचा नाद करू नका. कारण तुमच्या नव्या गाड्या भले जास्त स्पीडने पळत असतील, पण अशा.
ॲडव्हेंचर करायला ना जुन्याच गाड्या लागतात हो. एवढा स्लोप आहे तरी गाडी अशी थोडी सुद्धा न सुद्धा, म्हणजे असं एकदम फरक सुद्धा नाही, टायर सुद्धा असं घासत नाही. बघा, एवढा स्लोप आहे वरून एकदम असं. मी लास्ट टाइम तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, म्हणजे पाय एकदम असं मी जरा असं पळालो होतो तर मला ब्रेक स्वतःला जाता स्वतःला ब्रेक करता येणार गेलं. आणि गाडी एकदम फ्लीटपणे एवढा एवढा गुलती करून चालली आहे, बघू शकता तुम्ही. और मागे अरे बाबा बाबा बाबा. हो हो, कर लिया ना भाई ॲडव्हेंचर कंप्लीट. असा सपोर्ट करा. आणि आता माझी तरी मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाली आणि मोबाईलमध्ये स्टोरेज पण नाही आहे, म्हणून मी हंडाच्या मोबाईलमध्ये तेवढं शूट करत आहे. बाकी ठेवा मग लक्ष आमच्यावर, निवडणुकीला उभं टाकल्यासारखं. राम राम, ठेवा लक्ष. तर चालतंय, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, जय श्रीराम. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हंडा.
ओके.
ओके.
करा लाईक.